जय हिंद दोस्तो. आज सरेबाग हे गाव आहे. या गावी आपण एक शेतकरी आपले मत्स्य व्यवसाय करणारे, यांच्याकडे जवळजवळ एक हेक्टर असे छोटे छोटे नऊ पॉन्ड आहेत. आणि चला तर मग आपण त्यांची यशोगाथा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सचिन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
वहिनी नमस्कार.
माझं नाव सचिन लहू पाटील.
हां.
गावाचं नाव सरेबाग वाशी पेण, जिल्हा रायगड, तालुका पेण, आता महाराष्ट्र.
हां.
अं, आम्ही गेल्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हे कल्चर करतोय, शेती.
किती वर्षापासून करताय तरी व्यवसाय?
माशांच्या माशांच्यामध्ये आम्हाला जसं जसं आम्हाला ग्रोथ मिळाली, धंदा आमचा वाढत चाललेला आहे.
हां.
सुरवी पूर्वी सुरुवातीला आमचं एकच तलाव होतं, मग तिथून आम्हाला जसं अनुभव येत गेला तसं वाढत चालला विस्तार आमचा.
हां. हो, छान छान छान.
अ, स्वतः मासे विक्री करतो, त्यामुळे आम्हाला थोडासा अधिकचा नफा मिळतोय मार्केटमध्ये.
बरोबर. म्हणजे स्वतः सगळं अ, पालन बी करायचं, त्यातनं काढून नेऊन विक्री पण करायचं.
हो.
येस. पण हे पावसाळ्याच्या दिवसात तुम्हाला खूप त्रास होत असेल इकडे.
हां, इथून अ, थोडं चिखल आहे.
हं.
अ, समुद्र सपाटीपासून आम्ही अ, रेवस किंवा मुंबईपासून फक्त चौदा ते सतरा किलोमीटर अंतर एवढं जवळ आहेत आम्ही.
बरं. मग आता इथून तुम्ही वाहून नेताना तुम्हाला डोक्यावरून घेऊन जावं लागतंय?
हो, जेव्हा ऑक्सिजन अ, माशांना दिला जातो पाण्यामध्ये, तेव्हा ते सात तालुक्यांची लोक म्हणजे माणगाव, इंदापूर, पाली, महाड किंवा अ, मुरुड, अलिबाग या विभागातून मासे देण्यासाठी लोक पनवेल एवढ्या लांबून येतात.
हां. बरं.
मग त्यांना ते मासे ऑक्सिजन पॅकिंग करून देतो. एअरलिंकचे मासे केलेले असतात. म्हणजे दोन्ही टाईपचा मासा बनवतो, विक्रीचा मासा पण असतो आणि एअरलिंक केलेला मासा असतो.
हां.
म्हणजे आपला काय
तुमचाच मासा लोकांनी का विकत घ्यावा?
हम्म, हम्म. आमच्या माशाला आम्ही पूर्णपणे ऑर्गेनिक फार्मिंग करतोय.
हां.
बिलकुल अ, रासायनिक प्रक्रिया किंवा अँटीबायोटिकचा अजिबात वापर न केल्यामुळं.
तुम्ही अँटीबायोटिकवर देता का? नाही देत. पोटॅशियमसुद्धा देत नाही आहे, काहीच देत नाही.
नाही, माशांना एव माशांना एवढी मागणी आहे मार्केटमध्ये की तो व्यवसाय आम्हाला आवडीने करावा असं वाटतो.
हां. हं. छान. लोकांना तुम्ही ऑर्गॅनिक खायला घालताय.
Yes yes.
अरे वा वा वा, छान. बरं, आता तुम्ही ह्या दहा वर्षात काय बघितलं आणि प्रोटीनझेन जे आहे हे कधीपासून वापरायला सुरुवात केली?
हां. प्रोटीनझेनचा वापर आम्ही गेल्या सहा वर्षापासून करतोय.
सहा वर्षापासून.
त्याच्या अगोदर अनेक आठ दहा वर्ष आम्ही शेती करत होतो, पण इथून आम्हाला जी चालना मिळाली प्रोटीनझेन मुलं, अ, जे धंद्याला लूक मिळालं की आम्हाला खूप अ, मागणी, डिमांड मिळाली माशांना.
हां. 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 बर.
अ, माशाची चव उत्तम आहे, म्हणून आमच्या ह्या धंद्यामध्ये उतरण्याचं कार्य सफल झालं.
हं. छान. आणि त्याची वाढ कशी माशाची?
व माशाची ग्रोथ आणि त्याचा ब्राईटनेस एवढा छान आहे.
चव? हां, चवीला चांगला.
अ, आमच्या बाजूला जरी चाळीस लोक मासे विकायला बसली तरी आमच्या माशाला बघूनच कस्टमर थांबतात.
बरं, आता हे झालं तुम्ही सांगता. आता मी मेन आपले मुख्य व्यावसायिक आपण जे मच्छी विक्री करणारे, वहिनी नमस्कार.
नमस्कार.
वहिनी, तुम्हाला मच्छी विक्री करताना लोकांच्या काय प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत येतात?
लोक अगोदरच ऑर्डर देतात. उद्या विकायला जायचं आहे तर आजच बोलतात. कोण बोलते मला दोन किलो मासे आणून द्या, कोण बोलते मला चार किलो द्या, एक किलो द्या.
बर बर.
तिथे पण कस्टमर येतात आणि आमचेच मासे घेऊन जातात.
छान छान. मग तुम्ही ज्या वेळेला हे विक हां.
एवढा रिस एवढा प्रतिसाद आहे. कस्टमर ज्या दिवशी आमचे मासे नसतील घ्यायचे, दुसऱ्याकडून मासे घेतले, समजा खाडीचे किंवा इतर कोलंबी किंवा खेकडे कोण बाजूला मासे घेतले, कमसे कम आपल्याला एक प्रतिसाद म्हणून हा आवाज तरी देऊन जाणार, एवढे मासे आपले लोकप्रिय आहेत.
हं. हं. अरे वा वा, छान छान. तुम्ही खूप मेहनतीने काम करत आहात आणि त्या मेहनतीचं तुम्हाला हे नक्कीच फळ मिळत आहे आणि अशीच तुमची मेहनत अ, चालू राहो. आणि तुम्ही जे लोक मच्छी खातायत त्यांना काय संदेश द्याल की बाबा अँटीबायोटिक मुक्त खाण्यासाठी, किंवा तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगाल?
हां. हो हो. माझा नंबर आहे नव्वद अकरा बावन्न बावीस अडतीस.
हां.
हे मा हे जर ऑर्डर कोणाला करायची असेल तर आम्ही पन्नास किलो, शंभर किलो आणि मासे कटिंग करून पण देऊ.
हां. देऊ शकतो. बघा मित्रांनो, आपण जर कोणाचे आपल्या घरी पाहुण्यांचे काही कार्यक्रम असेल असेल आणि तिथंच खरंच जर हा तेलाप्याची, आणि तुम्हाला सांगतो मी पण आज तीन किलो हा मासा घेतलेला आहे आणि याच्यापूर्वी नेलं, ज्या ज्या वेळेला मला वेळ मिळाला त्या त्यावेळेला मी येऊन इथं बघितलेलं आहे आणि खरंच माशाची टेस्ट ही खूप छान असते.
उत्तम प्रतीची उत्तम प्रतीची चव आहे माशात.
यस यस, अगदी अगदी अगदी. तर मित्रांनो, यातून मला काय सांगायचं आहे की प्रोटीनझेन जे आहे हे याचं काम जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसतं. सलग सहा वर्ष झालं कंटिन्युअस वापरत आहेत सचिन पाटील साहेब आणि मी त्यांच्या पुढील या मत्स्य व्यवसायासाठी मी त्यांना नक्कीच वाटचालीसाठी त्या ठिकाणी त्यांना मी अभिनंदन करेन आणि पुढच्या त्यांना त्या पद्धतीने शुभेच्छा देतो.
हो. वाटचाली वाटचालीसाठी शुभेच्छा.
वनी, धन्यवाद.